इतिहासाच्या पानावर एक नाव आहे जे कधीही विसरता येणार नाही, चंगेज खान. एक असा योद्धा ज्याने 13व्या शतकात अर्ध्या जगाला गुडघे टेकायला लावले. रक्तपात, मृतदेहाचे ढीग आणि शहरांचा नाश हे ऐकताच तुमच्या डोळ्यासमोर येईल चीनपासून युरोपपर्यंत त्याच्या साम्राज्याने भीती निर्माण केली. पण तुम्हाला हे माहिती आहे का की चंगेज खान हा जन्माने मुस्लिम नव्हता? खरं तर त्याने इस्लामची अनेक मोठी केंद्रे उद्ध्वस्त केली होती. तरीही इतिहासाचा हा चमत्कार आहे की त्याच चंगेज खानाच्या कुटुंबाने पुढे इस्लाम स्वीकारला आणि तोच इस्लामाचा सर्वात मोठा रक्षक बनला. हा प्रश्न अनेकांना पडतो, हे कसं घडलं? हे फक्त राजकारण होतं की खोल धार्मिक विश्वास? आज आपण या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. चंगेज खानाचा नातू आणि त्याच्या पुढच्या पिढींनी इस्लाम कसा स्वीकारला, कोणता मंगोल शासक पहिला मुस्लिम बनला आणि मंगोल साम्राज्याचा मोठा भाग इस्लामिक जगाचा भाग कसा झाला, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा इतिहास माहिती नसेल तर तुम्ही स्वतःला कसं ओळखणार? चला तर मग सुरुवात करूया. 12व्या शतकाच्या अखेरीस मंगोलियांच्या कठोर स्टेप्समध्ये एक मुलगा जन्माला आला. त्याचं नाव होतं तेमुजिन. पुढे हाच तेमुजिन चंगेज खान म्हणून ओळखला गेला. त्याने मंगोल जमातींना एकत्र केलं आणि एक अशी सैन्यशक्ती उभा केली ज्याने पृथ्वीच्या 22% क्षेत्रावर राज्य केलं. त्याच्या साम्राज्यात 1 अब्जाहून अधिक लोक होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चंगेज खान मुस्लिम नव्हता. त्याच्या नावात खान आहे म्हणून गोंधळून जाऊ नका. खान म्हणजे मंगोल लोकांमध्ये राजा किंवा शासक. चंगेज खानचा धर्म होता टेंगरीवाद, एक प्राचीन मंगोल धर्म ज्यात आकाशाला म्हणजेच टेंगरीला सर्वोच्च देव मानलं जायचं आणि निसर्ग तसेच आत्म्याची पूजा केली जायची. चंगेज खानने आपल्या बुद्धिमत्तेने, लग्नाच्या युक्तींनी आणि लष्करी शक्तीने मंगोल जमाती एकत्र केल्या. त्यांचं सैन्य वेगाने, शिस्तबद्ध आणि क्रूर होतं. पण एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्याकडे धार्मिक सहिष्णुता होती. त्याच्या साम्राज्यात बौद्ध, ख्रिश्चन आणि मुस्लिम असे सगळे होते. त्याने वेगवेगळ्या धर्मांना सामावून घेतलं, कारण त्याला माहिती होतं की ही विविधता त्याच्या साम्राज्याला मजबूत करेल. चंगेज खानचं धार्मिक सहिष्णुतेचं धोरण हे त्याच्या साम्राज्याचं वैशिष्ट्य होतं. ही फक्त शांतता राखण्यासाठी नव्हती, तर विविध संस्कृतीची ताकद वापरण्यासाठी होती. त्याने मुस्लिम प्रशासक, चीनी अभियंते आणि पार्शियन विद्वानांना कामाला ठेवलं. पण ही सहिष्णुता नेहमीच टिकली नाही. जेव्हा ख्वारिझम साम्राज्याने चंगेज खानच्या दूताचा अपमान केला, तेव्हा त्याने संपूर्ण साम्राज्य उद्ध्वस्त केलं. समरकंद, बुखारा सारखी शहरे राखेत मिसळली गेली होती. पुढे त्याचा नातू हलकू खानने बगदाद नष्ट केलं आणि अब्बासी खलिफाचा अंत घडवला. इतिहासकार याला इस्लामाच्या सुवर्ण काळाचा अंत म्हणतात. पण हे लक्षात ठेवा, हा विनाश धार्मिक द्वेषामुळे नव्हता, तर तो मंगोलांच्या सन्मान आणि सुडाच्या संकल्पनेमुळे झाला.
चंगेज खानने ख्वारिझमवर हल्ला केला, कारण त्याच्या दूताचा अपमान केला होता. त्याच्या सैन्यात मुस्लिम सैनिकही होते, जसे की महमूद यालावाच, जो एक मुस्लिम प्रशासक आणि तुर्कस्तानाचा गव्हर्नर होता. यावरून हे स्पष्ट होतं की त्याचं लक्ष धर्म नष्ट करणे नव्हतं, तर साम्राज्य वाढवणे होतं. 1227मध्ये चंगेज खानचा मृत्यू झाला आणि त्याचं विशाल साम्राज्य चार भागात विभागलं गेलं. गोल्डन हर्ट, इल्खानते, चगताई खानते आणि युआन वंश. या चार खानतेच्या मार्गाने मंगोल साम्राज्याचा चेहरा बदलला आणि इस्लामाचा प्रभाव वाढला. गोल्डन हर्ट हा रशिया, युक्रेन आणि कझाकिस्तानाचा भाग पसरलेला होता. याची स्थापना चंगेज खानचा नातू बतू खानने केली. पण इस्लाम स्वीकारणारा पहिला मंगोल शासक होता बर्के खान. 1252मध्ये बुखारा शहरात शेख सुफिउद्दीन अल बुखराजी याच्या हस्ते त्याने इस्लाम स्वीकारला. बर्केचं धर्मांतर हे धार्मिक आणि राजकीय दोन्ही कारणांमुळे झालं. सुफी संतांचा त्याच्यावर प्रभाव होता आणि त्याने इस्लाम कैद्यांकडून इस्लामाबाद ऐकलं होतं. शिवाय त्याने इजिप्तच्या मामलुकांशी युती केली, ज्यामुळे त्याचा चुलत भाऊ हलकू खान यांच्याशी संघर्ष झाला. इस्लाम स्वीकारून त्याने स्थानिक मुस्लिम संघटनेशी संबंध सुधारले आणि शासक म्हणून मान्यता मिळाली. बर्केचं धर्मांतर हे एक मास्टरस्ट्रोक होतं. त्याने आपल्या मुस्लिम प्रजेला जवळ आणलं आणि इस्लामाचा रक्षक म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण केली. बर्केनंतर उझबेक खानने 1313मध्ये सत्ता हाती घेतली आणि 1314मध्ये इस्लामला गोल्डन हर्टचा राज्यधर्म बनवलं. त्याने मशिदी बांधल्या आणि बौद्ध समाजाचा छळ केला. यामुळे गोल्डन हर्टचं इस्लामीकरण झालं. इल्खानने हा इराण, इराक आणि तुर्कीच्या भागात होता. हलकू खानने बगदाद नष्ट केलं. पण मंतू महमूद गजान खानने 1295मध्ये इस्लाम स्वीकारला. त्याने मंगोल श्रेष्ठींना इस्लाम स्वीकारायचा प्रेरित केलं आणि बौद्ध ख्रिश्चनांचा छळ केला. गजानने कर प्रणाली सुधारली आणि संस्कृतीला प्रोत्साहन दिलं आणि मोगल इस्लामिक कायद्याचं मिश्रण केलं. त्याचा मुलगा ओल्जातूने शिया इस्लाम स्वीकारला, ज्यामुळे इराणमध्ये शिया धर्म पसरला. गजानचं धर्मांतर हे राजकीय स्थिरतेसाठी होतं. त्याने मंगोल आणि पार्शियन संस्कृतीचं मिश्रण केलं. चगताई खानते हा मध्य आशियाचा भाग होता, जिथे इस्लाम उशिरा पोहोचला. तर्माशान खानने 1331मध्ये इस्लाम स्वीकारला, पण त्याला विरोध झाला आणि त्याला मारलं गेलं. पण तुगलक तैमूर खानने 1,20,000 लोकांना इस्लाम स्वीकारायला लावलं. तुगलकच्या धर्मांतराने चगताई खानतेत इस्लाम स्थिर झाला. पुढे तैमूर लँगने चंगेज खानच्या वंशाशी जोडून आपलं साम्राज्य वाढवलं. चीनमधील युआन वंशाने बौद्ध आणि ताओ धर्माला प्राधान्य दिलं, पण गोल्डन हर्ट इल्खानने आणि चगताई खानतेतून चीनमधील युआन वंशाने बौद्ध आणि ताओ धर्माला प्राधान्य दिलं, पण गोल्डन हर्ट इल्खानने आणि चगताई खानतेतून इस्लामचा प्रसार झाला. मुघल, उस्मान आणि तैमूर साम्राज्याचे चंगेज खानचा वारसा पुढे नेला. मंगोलियांनी अब्बासी खलिफा संपवला, पण नवीन इस्लामिक साम्राज्यांना जन्म दिला. मुघलांनी भारतात तर उस्मानांनी मध्यपूर्वात आपला प्रभाव टाकला. मंगोलियांच्या स्टेप्सपासून ते पारशियांच्या दबावापर्यंत चंगेज खानच्या कुटुंबाचा हा प्रवास विजय, धर्मांतर आणि सांस्कृतिक प्रशासनाचा. जे एकदा इस्लामासाठी आपत्ती होती, ते पुढे त्याचे रक्षक बनले. ही कहाणी आजही आपल्याला इतिहासाचे धडे शिकवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.